स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासनाकडून हर घर तिरंगाची मोहीम सुरू करण्यात आली. लोकांना तिरंगा घरी आणण्यासाठी आणि भारताच्या स्वातंत्र्याची ओळख म्हणून तो फडकवण्यासाठी प्रोत्साहित करणे, लोकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणे तसेच भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागृती वाढवणे हा उपक्रम आहे. राष्ट्रध्वजाचा सन्मान, राष्ट्रीय अभिमान आणि एकतेची भावना सर्वात निर्माण व्हावी ह्यामागची मूळ कल्पना असल्याचे प्रतिपादन आमदार दादाराव केचे यांनी केले. आज तारीख 13ला नगरपालिकेच्या वतीने घरोघरी तिरंगा 2024 या मोहिमेअंतर्गत तिरंगा यात्रा आणि तिरंगा मेळाव्याचे आयोजन भारतरत्न राजीव गांधी स्टेडियमवर सकाळी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार दादारावजी केचे होते. उपविभागीय अधिकारी राजस्व विश्वास शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी देवराव खंडेराव, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन सुटे, ठाणेदार यशवंत सोळसे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख अतिथींच्या हस्ते तिरंगा यात्रा रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. तत्पूर्वी उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी तिरंगा ध्वज प्रतिज्ञेचे वाचन करून उपस्थित सर्वांना प्रतिज्ञा दिली. आर्वीतील प्रमुख मार्गाने ही तिरंगा यात्रा फिरून तिचा समारोप तालुका क्रीडा संकुल येथे करण्यात आला. नगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांमध्ये भारत राष्ट्राप्रती अभिमान जागृत व्हावा याकरिता सामूहिक स्वच्छता आणि तिरंगा प्रतिज्ञाचे सकाळी 9 वाजता आयोजन करण्यात आले. तिरंगा यात्रात राष्ट्रध्वजाचा सन्मान, राष्ट्रीय अभिमान आणि एकतेची भावना शहरातील सर्व युवक आणि वृद्ध, पुरुष, स्त्रिया, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था यात सहभागी झाले होते. तिरंगा मेळ्यामध्ये तिरंगा ध्वज, राष्ट्रीय स्वातंत्र्य दिनासंबंधीची आवश्यक वस्तू, लहान मुले, शाळा यांना आवश्यक साहित्य वस्तूची विक्री, स्थानिक कारागीर, विक्रेते, बचत गट, स्वयंसहायता गट इत्यादींना तिरंगा संबंधी साहित्य पुरवणे आणि विक्रीसाठी प्रोत्साहित करणे या बाबीचा समावेश होता, अशी माहिती मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड यांनी दिली. याप्रसंगी खाऊचे वाटप करण्यात आले. NCC कॅडेटनी परिश्रम केले. त्याचप्रमाणे उपमुख्याधिकारी रणजित पवार, अभियंता अक्षय राऊत, पाणीपुरवठा अभियंता सुरेंद्र चोचमकर, प्रमोद नागरे, आरोग्य निरीक्षक सुनील आरीकर, रचना सहाय्यक राजन जाणे, गणेश खडके, कार्यालय अधीक्षक भाग्यश्री चांदोरे, मनीष मानकर, अरुण पंड्या, रवींद्र शिरपूरकर, रुपेश जळीत, वैशाली बुटले, बबन बावनकर, नरेश आखरे, सुरेंद्र खडसे, शिवाजी चिमोटे, किशोर नेवारे, योगेश चंडाले, राहुल घोगरे, स्फूर्ती गोळे, पवन बडगर, सौ लांबाडे तसेच गांधी विद्यालय नगरपालिका येथील शिक्षक, मुख्याध्यापक, नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले.